नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक नवीन भयकथा ऐकणार आहोत. पण आजच्या आपल्या कथेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील ते लाल रंगाचे सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली तर नक्कीच कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. संदीप, त्याची पत्नी जानकी आणि नऊ वर्षांचा मुलगा तेजस हे एक सामान्य मध्यमवर्गीय कुटुंब होतं. संदीप तहसील कार्यालयात सरकारी नोकरी करत होता आणि नुकतीच संदीपची बदली एका नवीन जिल्ह्यात झाली होती. नवीन ठिकाणी स्थायिक होणं हे एक मोठं आव्हान होतं, खास करून राहण्यासाठी योग्य घर शोधणं. तेव्हा अनेक घरांची पाहणी केल्यानंतर संदीपला एका जवळच्या गावात एक प्रशस्त बंगला भेटला. गेली दोन तीन वर्षे तो बंगला रिकामा होता. बंगल्याचे मूळ मालक परदेशात होते. काही वर्षांपूर्वी त्यांचे आई-वडील त्या बंगल्यात राहत असत, पण त्यांच्या निधनानंतर तो बंगला तसाच पडून होता. मालकाच्या मुलाने तो बंगला भाड्याने देण्याचा निर्णय घेतला होता आणि संदीपला तो खूपच चांगल्या दरात मिळत होता. ही एक सुवर्ण संधी होती, त्यामुळे संदीपने लगेच तो बंगला भाड्याने घेतला. नवीन आशा आणि स्वप्ने घेऊन संदीपचे कुटुंब त्या बंगल्यात राहायला आले. हा बंगला खूपच आकर्षक होता. दोन मजली प्रशस्त खोल्या आणि भक्कम बांधकाम असलेला तो एक जुना पण सुस्थितीतील बंगला होता. त्या जागेवर मागील काही वर्ष वावर नसल्याने बंगल्याच्या आजूबाजूला घनदाट गवत वाढलं होतं. पण संदीप आणि त्याचे कुटुंब तिथे येण्यापूर्वी मालकाने ते पूर्णपणे स्वच्छ करून दिले होते. बंगल्याच्या मागच्या बाजूला एक जुनी विहीर होती. ती पूर्णपणे पाण्याने भरलेली होती, पण बरेच दिवस वापर नसल्याने तिची रहाट गंजलेली होती आणि भिंतींचा रंग काळवंडलेला होता. विहिरीवर पाण्याची सोय म्हणून एक इलेक्ट्रिक पंपही बसवलेला होता, ज्यामुळे त्यांना पाण्याची चिंता नव्हती. असेच त्यांना त्या जागेत येऊन काही दिवस झाले होते. ते सर्वच आता त्या नवीन जागेत रुळू लागलेले. बंगल्याच्या शांत आणि निसर्गरम्य वातावरणात तेजसला खेळायला खूप आवडत असे.
असंच एके दिवशी दुपारचे साधारण चार वाजले असतील. सूर्य मावळायला लागला होता, पण अजूनही बऱ्यापैकी प्रकाश होता. तेजस बंगल्याच्या मागच्या बाजूला आपल्या नवीन चेंडूने खेळत होता. त्याचे लक्ष पूर्णपणे खेळात होते. जानकी आतमध्ये झोपली होती. दिवसभराच्या कामामुळे ती थकून गेलेली. तेव्हा खेळता खेळता अचानक तेजसच्या हातून चेंडू निसटला आणि तो थेट त्या जुन्या विहिरीत पडला. तो हळूच विहिरीपाशी गेला आणि त्याने आत डोकावून पाहिलं. चेंडू आतमध्ये पाण्यावर तरंगत होता, पण त्याचा हात त्या चेंडूपर्यंत पोहोचत नव्हता. त्याने तो चेंडू बाहेर काढण्याचा बराच प्रयत्न केला, पण काही केल्या तो त्याच्या हातीच लागत नव्हता. तेव्हा त्याने आईला बोलवण्यासाठी विहिरीकडे पाठ फिरवली आणि तो दोन तीन पावलं घराकडे चालत गेला. तेवढ्यात अचानक त्याला दिसलं की कोणीतरी तो चेंडू विहिरीतून बाहेर फेकला होता आणि तो चेंडू त्याच्या अगदी समोर येऊन पडला. तेजसला धक्काच बसला. हे कसं काय शक्य आहे असा विचार करत तो मागे वळला आणि त्याने विहिरीकडे पाहिलं, पण तिथे तिथे कोणीच नव्हतं. त्याला काहीतरी विचित्र वाटलं. त्याने पुन्हा चेंडू विहिरीत फेकला आणि तो तिकडेच थांबून वाट पाहू लागला, पण काहीच घडलं नाही. तेजस तसा हळूहळू विहिरीजवळ गेला आणि त्याने आत डोकावून पाहिलं. त्याच क्षणी त्याने जे काही पाहिलं त्याने तो पुरता हादरला. विहिरीच्या आतल्या बाजूला असलेल्या पायऱ्यांवर अस्पष्ट प्रकाशात सात बायका त्याला बसलेल्या दिसल्या. त्यांचे चेहरे स्पष्ट दिसत नव्हते, पण त्यांच्या साड्यांचे रंग आणि अस्पष्ट आकृत्या तेजसला स्पष्ट दिसत होत्या. एका क्षणात त्याच्या काळजात धस्स झालं. त्याने मोठ्याने किंकाळी फोडली, एक तीक्ष्ण भीतीदायक किंकाळी, आणि किंचाळतच तो घरात धावत सुटला. त्याच्या किंचाळण्याच्या आवाजाने जानकीला जाग आली. ती घाबरून उठली आणि त्याच्या जवळ आली. तेजस रडत होता. त्याचा चेहरा भीतीने पांढरा पडला होता. काय झालं बेटा, तू का घाबरला आहेस? तिने विचारले. तेजसने तिला घडलेली सगळी हकीकत सांगितली, पण तिला मात्र त्याच्यावर विश्वास बसला नाही. तरीही तेजसच्या समाधानासाठी तिने एकदा विहिरीकडे जाऊन पाहिलं.
पण तिथे कोणीच नव्हतं. तिने त्याला कसे तरी समजावलं आणि सांगितलं की बेटा, हा फक्त तुझा भास असेल. कसंबसं समजावून तिने तेजसला शांत केलं. तसं तिने रात्री संदीप घरी आल्यावर त्यालाही हा प्रसंग सांगितला, पण त्याला सुद्धा विश्वास बसत नव्हता. त्याने जानकीला सांगितलं की तेजसला दुपारच्या वेळी एकट्याने बाहेर खेळायला पाठवू नकोस. असेच मग काही दिवस निघून गेले. एके रात्री साधारण रात्रीचे दोन वाजले असतील. बाहेर भयान शांतता होती. फक्त रातकिड्यांचा आवाज येत होता. जानकीला तहान लागलेली आणि खोलीतील पाण्याची बाटली रिकामी झाली होती. त्यामुळे ती एकटीच खाली स्वयंपाकघरात आली आणि नवीन पाण्याची बाटली घेऊन ती पुन्हा वरती आपल्या खोलीत आली. त्यांचा तो बेड मागच्या खिडकीजवळ होता. बाजूला संदीप गाढ झोपलेला. अंथरुणावर येऊन झोपण्यापूर्वी तिने सहजच बाहेर डोकावून पाहिलं. तेव्हा अंधुक चांदण्यात तिला विहिरीच्या दिशेने काहीतरी अस्पष्ट हालचाल दिसली. तिला वाटलं की कदाचित एखादे जनावर असेल. तिने डोळे चोळले आणि तिने पुन्हा नीट पाहिलं. त्या क्षणी तिने जे पाहिलं त्याने ती पूर्णपणे घाबरून गेली. तिला स्पष्ट दिसलं की सात बायका त्या विहिरीच्या भिंतींवर कठड्यावर बसलेल्या होत्या. त्या बायकांचे चेहरे अस्पष्ट असले तरी त्या तिथे बसलेल्या आहेत हे जानकीला स्पष्ट दिसत होतं. पण जेव्हा जानकीने घाबरून मोठ्याने किंकाळी फोडली तेव्हा त्या बायका पुन्हा विहिरीत उड्या मारून अदृश्य झाल्या. तिच्या किंचाळण्याच्या आवाजाने संदीपला जाग आली आणि त्याने जानकीला विचारलं, अगं अगं काय झालं? पण जानकी मात्र काहीही बोलायच्या मनस्थितीत नव्हती. त्याने तिला कसंबसं शांत केलं आणि दिलासा दिला. तेव्हा तिने त्याला सर्व काही सांगितलं. पण तरीही संदीपला अजून विश्वास बसत नव्हता. त्याला वाटलं की हे अर्ध्या झोपेतून उठल्यामुळे भास झाला असेल. त्याने सुद्धा मागच्या खिडकीतून बाहेर डोकावून पाहिलं, पण तिकडे कोणीच नव्हतं. काही नाहीये ग तिथे, संदीप बोलला. तरी जानकीच्या खात्रीसाठी तो खाली जाऊन विहिरीपाशी तपासणी करून आला, पण तिकडे कोणीच नव्हतं. पण आता हा दुसरा अनुभव होता, त्यामुळे संदीपच्या मनातही संभ्रम निर्माण झालेला. त्यालाही आता काहीतरी असामान्य घडत असल्याची जाणीव झाली होती.
तेव्हा मग दुसऱ्या दिवशी कामावर असताना संदीपचे मन शांत नव्हते. त्याला रात्रीच्या घटनेचा विचार सतत सतावत होता. अखेर त्याने ठरवलं की याबद्दल कोणातरी अनुभवी व्यक्तीशी बोलावे. त्याने त्याच्या कार्यालयातील एक ज्येष्ठ सहकारी, जो त्याच जिल्ह्यातील रहिवासी होता, त्याच्याशी याबद्दल चर्चा करण्याचे ठरवले. संदीपने त्याला घडलेल्या दोन्ही घटना सविस्तरपणे सांगितल्या. संदीपचे बोलणे ऐकून त्या मित्राने गंभीर चेहऱ्याने मान हलवली. संदीप, तुम्हाला दिसलेल्या त्या बायका साती आसरा असाव्यात. संदीप गोंधळला. साती आसरा म्हणजे काय? त्याने विचारले. तेव्हा तो मित्र समजावून सांगू लागला, साती आसरा म्हणजेच एक प्रकारच्या देवीच असतात, ज्या बहुतेकदा विहिरींजवळ, नदींजवळ किंवा एखाद्या पाणवठ्याजवळ आढळतात. लोक त्यांची पूजा करतात, त्यांना मान देतात. असे मानले जाते की त्यांची शक्ती जलतत्वाशी जोडलेली असते. जुन्या काळात लोक त्यांच्या पूजेसाठी विहिरीपाशी दिवे लावत असत, नैवेद्य ठेवत असत. मित्राने पुढे सांगितलं, असे म्हणतात की संध्याकाळनंतर किंवा रात्री अंधारात विहिरीच्या पाण्यात आत पाहू नये, कारण त्यावेळेस त्यांची उपस्थिती अधिक जाणवते. कदाचित या बंगल्याचे जुने मालक त्यांची नियमित पूजा करत असतील, विहिरीपाशी दिवा लावत असतील, पण त्यांच्या निधनानंतर हा बंगला अनेक वर्षे बंदच होता, त्यामुळे त्यांची पूजा थांबली असेल. आता जेव्हा तुम्ही इथे राहायला आला आहात, नवीन कुटुंबाने या जागेत प्रवेश केला आहे, तेव्हा त्या तुम्हाला त्यांची उपस्थिती जाणवून देत आहेत, जेणेकरून त्यांना त्यांचा मान पुन्हा मिळेल. त्यांना कोणीतरी आठवणारा, पूजा करणारा हवा आहे. मित्राने तेव्हा संदीपला सल्ला दिला, संदीप, तू एक काम कर. दर संध्याकाळी न चुकता सूर्यास्ताच्या वेळी विहिरीपाशी एक दिवा लाव. तो दिवा जर तुपाचा असेल तर अधिकच उत्तम. आणि कोणत्याही सणासुदीला किंवा महिन्यातून एकदा तरी तिथे काहीतरी गोड नैवेद्य ठेव, त्यांना त्यांचा मान दे. संदीपने आपल्या मित्राच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. त्याला वाटलं की यात काहीच वाईट नाही आहे. उलट या उपायाने त्याच्या कुटुंबाची भीती दूर होईल आणि घरात शांतता नांदेल. त्याने मित्राने सांगितल्याप्रमाणे वागायला सुरुवात केली. दर संध्याकाळी नियमितपणे तो विहिरीपाशी एक दिवा लावू लागला. सुरुवातीला जानकीला अजूनही भीती वाटत होती, पण संदीपच्या विश्वासाने तीही हे करू लागली. काही दिवसांतच त्यांनी पाहिलं की त्यांच्या घरात एक वेगळी शांतता पसरली होती.
तेजस आता भीतीशिवाय बाहेर खेळू लागला होता. त्या क्षणापासून संदीपला आणि त्याच्या कुटुंबाला पुन्हा कधीही त्या बायका दिसल्या नाहीत. विहिरीतून येणारे ते गूढ आवाज आणि अस्पष्ट आकृत्या पूर्णपणे नाहीशा झाल्या होत्या. साती आसरांना त्यांचा मान मिळाला होता आणि त्यांनी संदीपच्या कुटुंबाला शांततेने आणि सुरक्षितपणे जगू दिलं. त्या दिवसापासून त्या बंगल्यात शांतता नांदू लागली आणि संदीपचे कुटुंब सुखाने राहू लागले. पण विहिरीतील त्या गूढ शक्तींची आठवण त्यांच्या मनात कायमची घर करून गेली.